आज आम्हाला सपत्नीक दगडूशेठ गणपतीकडे पूजा करायची संधी मिळाली मी अत्यंत आभारी आहो आणि सर्व पुणेकरांना गुढी पारवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर नवीन वर्षामध्ये नवीन वर्षामध्ये संदर तुम्ही काय संकल्प केलाय का आणि गुन्हेगारांना बरोबर आहे पुणे शहर शांत राहतील पुणे शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे पुढच्या काळात आणखी चांगली राहील असा मला पूर्ण विश्वास आहे गुन्हेगारांनी काय संकल्प केला पाहिजे गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायला पाहिजे गुन्हेगारी वृत्ती सोडायला पाहिजे आणि शांततेत त्यांचे व्यवसाय करायला पाहिजे शांत पुणे आणि सर्व पुणे पून पुणे पुणेकरांची सर्वांची सर्वांना आशीर्वाद लाभेल हीच हीच आमची प्रार्थना आज भगवान चढणी राहिलेली आहे मी सांगितले आमचे सर्वांचे आमचे आमचे कुटुंबांचे पुणेकरांचे सर्वांचे शांततेत चांगल्या वातावरणात ते त्यांचे आयुष्य जातील हीच अपेक्षा